आप देख रहे हैं Tuljapurnama News.
मग फोटोशूट बी झाले हत्यारासोबत. म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही धमकी द्यायला हे असं ठेवलेत का?
कोणी कोणी धमकी दिली?
बागल म्हणून नाही, बागल.
बागल.
हां.
कुठली गाडी हत्यार आहेत?
हो का इथं होती, या इथं, हो का इथं फोटोशूट केलंय मग.
नाही नाही, ह्या गाडीमध्ये आहे का?
कुठल्या ही नाही गाडी आमची.
ह्या गाडीत
कुण्या गाडीतून काढलंय काय ती नाही बघितलं, पण हातामध्ये नाचवताना बघितलंय तलवार मी.
कुठं
आता बघावं लागेल कुठं आहे, म्हणजे काय मला दाखवून ठेवले का बरं त्यांनी.
कोणाच्या काय
ही कोण आहे ती?
ते कोण आहेत बघा तुम्ही, जाता चौकशी करायला कोण आहे ते.
आता हे एवढे सिक्युरिटी गार्ड यांचा फौज म्हणजे असतं.
ए कोण आहे तुम्ही?
माझ्यासोबत आले होते.
ए, हे काय शेतात बसले मग? झोपा तिकडे. ए उठा इकडे.
कुठं
काय झालं पिलं कशाला कोण काय करणार आहे? तुमचं तुमचं जावा की तिकडे.
कुठं माझ्यासोबत आले होते, त्यांनी कामाला गेले होते.
अरे मग रोडच्या इकडे ह्यांच्या ह्या शेतकऱ्याच्या शेतात कशाला झोपावला?
नाही यांचं यांचं बघू दे, ह्यांचं कसं होतंय ते ह्यांच्या मनासारखं.
तुझ्या काय कोण जिम्मेदार आहे?
नाही नाही
ए उठाय, घे तुमचं बाबू,
थांब सांग, ते गाडी बिडी जाऊ दे, थांब थांबायला लाव,
तुमचं तुमचं पॉईंट आहे तिकडे जाऊन झोपा.
जागा आहे तिथे जाऊन झोपा जाऊ.
उठाय ना.
टाकीवर कुठे आहे काय?
थांबा की दाखव.
हा गाडी चेक करावं.
उठ की बाया.
कुठं आहे गाडी?
हो का
हो का हो का हो का सोन्या व्हिडिओत की.
ए नितीन, कुणाची ती?
कुणाची रे?
ए तू हात खायला आवाज हाक मारीच्या.
ठीक आहे, त्यांना दाखवतो का एकदा?
ही कुणाची रे?
व्हिडिओ आहे काय विषय त्याला लाईव्ह बिल माझ्या पैसे नाही.
व्हिडिओ आहे ह्यांची, ह्या लोकांची मोबाईल चेक करा तुम्ही, ह्या लोकांची मोबाईल चेक करा.
आता मी ही डायरेक्ट व्हिडिओ त्याला बरोबर दाखवतो साहेब, कोणापाशी दाखवायचा काय करायचं का नाही. तुमच्या पैसे आपण सगळे अर्ज दिली बरं का साहेब.
अर्ज दिलती तुम्ही, मला वाटतंय माझा मी मेल्यावर तुम्ही इथं, मी मेल्यावर तुम्ही बघणार आहो.
तुम्ही बी म्हणता का सिक्युरिटी गार्ड जाऊ द्या करू द्या बिरू द्या म्हणून.
सोन्या त्याला प ह्याला फोन कर त्या पत्रकाराला.
नाही माझ्यापाशी हा व्हिडिओ काय विषय नाही. उद्या सगळं आता फोन काय साहेब आलते, मी सगळ्या साहेबाला बरोबर का नाही अर्ज म्हणून ह्याच्यामुळे दिली ते आधी.
आता नाही, आता इथून जा जाग्यात फोन कर.
आणि तुम्ही म्हणता जाऊ द्या म्हणून मागितलं सगळी तुम्हाला हिस्ट्री माहिती आहे साहेब, फुलसुंदर साहेबांनी काय केले काय आहे काय नाही म्हणून.
आणि चला आता आपण थांबाच नाही, ह्या साहेबाची जिम्मेदारी आपण जाऊ घराकडे. साहेबांची जिम्मेदारी सोडा म्हणलीच ना.
ए कुणाचं ही?
तिथं बसली होती सगळेजण, ह्याच्यावर बसली होती, पण इथं काहीच नव्हतं सर पहिले.
कुठं
ठीक आहे चल.
ही कुणाचं ही रे? ही कुणाचं कोणी आणलं ही?
इथं कसं काय आलं? इथं आलं कसं?
ह्याच्या खाली लपून कोण ठेवलंय?
आता
त्या अगोदरच होतं सर,
सर सर
गार्ड झोपते इथं, दुसरं कोण झोपते इथं?
त्यावर हातरून वगैरे
सर
कोण झोपतं इथं?
ठेवलं होतं.
इथं गार्ड झोपते.
सर दोन मिनिट सर, इथलं लोकेशन ट्रेस करता येते ना सर?
आहे माझ्यापाशी आहे सगळं व्हिडिओ लाईव्ह आहे, सगळं लोकेशन सहित, काय विषय नाही.
लोकेशन
लोकेशन सहित आहे म्हणलं व्हिडिओ, काय विषय नाही म्हणलं.
पहिला व्हिडिओ आहे का ह्याच्यात?
इथं कोण बसलो?
कुठला आता जस्ट तुमच्या समोर घेतलेला आधी सगळं इथं गार्ड तुमच्या समोर.
इथं कोण कोण आलं ते? तुम्ही म्हणलं ना हातात.
आता हे गार्ड कोणाचा आहे? ही मित्र कोणाचा आहे?
माझे
ए कोण आहे रे?
बरोबर, तुमची मित्र का?
हम्म,
आणि
मग
हम्म, हा माझी
ड्युटीला तुम्ही कोण आहे इथं?
ही कोणा तुमची माणसं ते कोणाची माणसं
मी होतो.
हां बघा इथं.
आहे ती?
आणि तुम्हाला आणि काय पुरावा पाहिजे?
आमची माणसं अहो साहेब यांचे हो कंपनीचे, तुमचे म्हणे
पोलीसमध्ये आहेत काही? पोलीसमध्ये आहेत काही?
होय सर, सर आज ड्युटीला ही माणूस आहे म्हण,
कंपनीचे.
हम्म,
कोण आहे?
आणि ह्या माणसाच्या
मी होतो सर,
कुठं होता ड्युटीला तू?
काही पोर आहेत दोन.
इथं होतो सर,
हा
कुठल्या पॉईंटवर?
ह्या पॉईंटला आहे सर.
कुठल्या
ही एकच पॉईंट आपला आठशे आठचा.
आठशे आठ.
या पॉईंटवर? ही कोण आणले मग?
हा
ते काय माहित नाही सर, आम्ही इथं बसलोच ना सर.
सर सर
हा,
हम्म.
आता ही दोन पोरं मला माहित नाही कोण, ह्या दोन पोराचे मोबाईल चेक करा.
कुठल्या? आण रे इकडे मोबाईल.
तुझा मोबाईल नसेल घरी असेल.
तुमचे मित्र कसं काय इथं आले?
हं?
तुमचे मित्र कसं काय आले इथं?
ए तू जाऊ दे, तू नको बघू त्याच्या. आता काय इथं हत्यार सापडले, त्या द बागलनं मला धमकी दिली आहे.
हां नाही नाही बागेचा तर आपण अर्ज दिलाय, काय विषय?
बागलनं आज यांची ड्युटी आहे, ह्या लोकांनी ही दोन माणसं घेऊन आलीत आज.
हे इकडे रे.
माझा मोबाईल नाही आणला. मोबाईल मोबाईल आणला नाही त्यांनी.
दाखव तुझ्या खिशातला मोबाईल.
चार्जिंगला लावलाय सर.
त्या पलीकडे पोराचा
कामाला आले होते सर त्यांनी.
आता इथं दुखून द्यायचं ना.
आता पवन चक्कीलाच गेले होते कामाला.
आता इथं कोण होतं?
हीच होता हो का ही ड्युटीवाला, हीच हीच पोरगा होता इथं.
कोण?
ही हो का ही
हम्म.
आज ड्युटी यांचीच आहे की
कोणाची ड्युटी?
ह्या पोराची ही हातरून करून इथं
माझी होती सर.
कसं काय आला तिथं?
सिक्युरिटी, ही सिक्युरिटी गार्ड बसला होता इथं.
तुझी ड्युटी आहे तर तुझ्या तिकडे जाणार आहे तुझ्या तुझ्या पॉईंटला.
नाही तिकडे पॉईंटला जाऊ दिलं नाही. नाही
पॉईंटला आपण अडवलंय मध्ये,
हा,
हम्म.
पॉईंटला आपण अडवलंय, त्यामुळे पॉईंटला जी कंपनीचा रस्ता इथून चालू होतोय वीस
आपण ह्या रस्त्याने सर आपल्या ह्याने जे अतिरिक्त अतिक्रमण घेऊन रस्ता
हम्म.
गुंठे, त्यामुळे त्यांना सांगितले कंपनीचा एवढा रस्ता आहे तेवढ्या रस्त्यामध्ये तुम्ही कुठे बी झोपा, इथं झोपा, तिथे झोपा, वीस गुंठे जिथं संपतंय तिथं आपण आपल्या ह्यांच्या कंपनीच्या ह्याच्यामध्ये वीस गुंठे इथून चाललं त्यांचं, वीस गुंठे संपल तिथं पुढे जायचं नाही म्हणून आपण सांगितले.
हम्म. तुमच्या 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 ह्याच्यात. हम्म. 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 हम्म.
हा मग त्याच्यामुळे ह्यांनी तिथं जिथं ह्यांच्या वीस गुंठे तिथं झोपायला कुठे बी त्यांच्या हिशोबावर, इथं म्हणा तिथं म्हणा.
हम्म. मग ही कोणी आणलं ही?
ह्या माणसानं आणलं, ह्या गार्डनं
आता ह्या
नाही सर, मी कशाला
ह्या गार्डनं आणलं.
माणसासमोर इथं गार्ड इथं आहे
मी
माझा काय संबंध
तुमच्या समोर उघडले की
मी बघितलंय, मी तुम्हाला म्हणलं नाचवाल ते का ह्याला इथे पोरगुड गेले, त्याचं डिलीट कर बघा फोटो त्यांना. कुठं आहे त्याचा मोबाईल चेक करावा इथं होतं बघा दुसरं पोरग.
तुम्ही कोणाकडे आहे का आणताना त्यांनी व्हिडिओ?
हा?
आणताना मी बघितलंय
आता मोबाईल मोबाईल तर नाही म्हणा, आता मोबाईल कालाय
हा, दाखव तुझं. चेक करा बरं.
नाही, एक मोबाईल आहे म्हणले की तुम्हाला.
मोबाईल कोणाचा? ही काढ त्याच्यातलं. ही काढ की त्याच्यातला.
हा
फोटो दाखव की.
सर, मी समधीकडे अर्ज दिलेत त्या बागलनं मला या दोन दिवसात तुला खलास करतो म्हणलेलं.
त्याचा काय विषय आपण त्यांनी सांगू ते जिथं
बागल ना.
हां बागलनं,
चला बघू आपण काय विषय नाही.
काय ना तुझं पूर्ण
सचिन प्रभाकर ठोंबरे माझं नाव आहे.
माहित आहे की मला?
हां बागल काय अधिकारी मला कंपनीचा जी एस
कोण बागल, त्याचं नाव काय?
सिक्युरिटीचा अधिकारी आहे म्हणून सुपरवायझर थोडक्यात
डब्ल्यूचा अधिकारी म्हणून सांगितलं होतं आणि मला रेकॉर्डिंग बी आहे त्यानं मला हे
सिक्युरिटीचा
सिक्युरिटीचा अधिकारी
केलेलं,
शिवगड केलेली.
शिवीगाळ केलेली. मला म्हणलं त्या पॉईंटची एकवीस लाखाची चोरी झाली आणि समजा तू केलायस.
आणि तुझ्या नावावर घालीन म्हणून त्याच्यापाशी रेकॉर्डिंग आहे, त्याच्या रेकॉर्डिंग आपण अर्ज दिला,
मग तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
हां दे, मी तर दिले अर्ज त्या आपलं गृहमंत्र्याला बी अर्ज दिलाय, मला गृहमंत्र्याचा मेल आलाय रिटर्न.
सगळीकडे दिला, डीवायएसपी ऑफिसला दिला, पी एस पी ऑफिसला दिलाय, तुमच्याकडे दिलाय
तक्रार दिली का? तक्रार
तक्रार अर्ज दिलाय बघा, तक्रार नाही द्याला.
अर्ज दिला, अर्ज
पुन्हा दाखल केलं नाही का?
हां
आता अर्ज द्या मला, अर्ज दिला फक्त आपण.
तक्रार दिली नाही का तुम्ही?
तक्रार साहेब पोलीस स्टेशनमध्ये पहिल्यासारखं चालू केले अनेक, म्हणजे समजा चेष्टेत घालावाचं काम सुरू केलं.
तसं तसं किती तारखेला घटना आहे?
किती तारखेला झालं तर सर? दोन दिवसाखाली झालं, दोन तीन दिवसाखाली.
हम्म.
भैयाला फोन लाव रे.
व्हिडिओ पाठवतो नका.
मी कट करू का व्हिडिओ?
इथं कसं कोणी आणून ठेवलं ही?
जाऊ पाठवू, काय विषय नाही.
ह्या पोरानं आणलंय.
<coughs>
बागलचा माणूस आहे ही, बागलचा माणूस आहे.
हा.
अहो, एवढी माणसं कोणाची आहेत मला सांगा.
नाही नाही मी अहो मी पोलीस स्टेशनला आहे. मी मी सुपरवायझर आहे मी.
तुमचं नाही, तुमचं साहेब म्हणत नाही मी तुम्हाला.
हा
आता बघितलं ही ही पोरग सकाळी आता.
हो सर, मी माझा काय संबंध नाही सर.
नाही नाही, हे ना आणले, त्यांना पाठवलंय बागलनं खरं.
आता मला काय माहिती साहेब, तुमच्या समोर जायचे हे माणूस कुठला, ड्युटीला कुठला आहे?
ड्युटीला टाकले मला मी दो- आता पंधरा दिवस सर मी सुट्टीवर आहे मी.
ड्युटीला माणूस कुठला आहे सर? हे आहे. ती मित्र कोणाची इथे संबंध काय मित्र यायचं
तुझी ड्युटी कुठं आहे?
ड्युटी आठशे आठला आहे सर.
इथं?
कुठला आठशे आठ?
हो का, ही आहे पॉईंट.
ती पॉईंट
मला काय म्हणायचं सर माहिती आहे का, हे आपला आठशे आठ एकच पॉईंट आहे तेवढा, आठशे आठचा पॉईंट आहे.
ही पवनचक्कीचा पवनचक्कीचा नंबर आहे का?
ड्युटीला हा माणूस आहे. आठशे, हा त्यांचा नंबर आहे, हॅलो?
पवनचक्कीचा हा आठशे आठ नंबर आहे पवनचक्कीचा. हे शेतकरी आहे, त्यांनी म्हणजे आमची अशी अशी अडचण, आम्ही जाऊ देत नाही.
पवनचक्कीचा नंबर असतो त्यांचा. हा, मी ह्या ह्यांना
मी बी बोललो नाही, रिक्वेस्ट
हा,
एक
केली.
मग तुमची तुमची अडचण आहे तर ह्यांची अडचण सांगितलं ना तुम्ही.
महिन्यापासून सांगितलेलं आहे. हंगा.
हा, सांगितलं सांगितलं.
हॅलो.
मग तुमच्या तुमच्या अधिकाराला बोलायचं, उद्या काय असेल ते बघा म्हणायचं.
हा, अहो आता नाही सर, ही
सर
हा.
म्हणले होते.
माणूस समोर आहे. एक महिन्यापूर्वी ह्याला सांगितलेलं आमची अडचण की बाबा आमचा आमचा असा विषय झालेला आहे.
मी केलता रिपोर्ट, लेखी रिपोर्ट केलता मी. फोन करतो रे.
एक महिना झाला का सर?
सर, अय सोन्या, सोन्या, अय सोन्या, दोन मिनिट त्याच.
आज बरोबर एक महिना झालं. ह्या माणसाच्या समोर तुमच्या म्हणतो नाही म्हणून दोन मिनिटं ह्यांनी सांगून किती दिवस झाला मला सांगा बरं तुम्ही?
रिपोर्ट केलता मी, लेखी रिपोर्ट केला, सांगितलं.
एक महिना झाला ह्यांना की बाबा आमचं वीस गुंठे घेतलेलं आहे, वीस गुंठेच्या पुढे का तुम्ही.
झालं झालं, सांगितलं, रिपोर्ट केला, देतो म्हणले होते.